सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. त्याग, श्रम, तप, ज्ञान, विद्या, अध्ययन, अनुभव, कर्तृत्व, वक्तृत्व, दातृत्व, ममता आदी सर्व गुण राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरींच्या ठायी होते. गुरुपौर्णिमेला त्याचं अनन्यसाधारण असं महत्त्व असून गुरुशिष्याच्या नात्याचा संगम कोपरगाव बेट भागात पार पडला, असं प्रतिपादन मठाधिपती रमेश गिरीजी महाराज यांनी केलंय. सालाबादप्रमाणे याही वर्षी कोपरगाव बेट भागातील राष्ट्रसंत जनार्दन स्वामी समाधीस्थानावर गुरुपौर्णिमा उत्सव हजारो भाविकांच्या उपस्थितीत संपन्न झाला. त्याप्रसंगी ते बोलत होते. बाबाजींच्या समाधीची महापूजा, महामस्तकाभिषेक, नित्यनियम विधी, पादुका व मूर्तीची षोडशोपचार पूजा विविध संत महंतांच्या हस्ते संपन्न झाली. या कार्यक्रमाचं पौरोहित्य वेदशास्त्र संपन्न प्रशांत शिखरे त्र्यंबकेश्वर, अनंत लावर गुरुजी राहता, जयप्रकाश पांडे गुरुजी यांनी केलं. त्र्यंबकेश्वर येथील भाऊ पाटील श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर शिवगिरी महाराज यांची प्रवचने झाली. सदर गुरुपौर्णिमेनिमित्ताने चाळीसगाव, धुळे, जळगाव, दहेगाव, जातेगाव, वाकले, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, अहिल्यानगर, नाशिक, पुणे, मुंबईसह कोपरगाव पंचक्रोशीतील असंख्य पालख्या पायी दिंडीनं समाधीस्थानावर जमल्या होत्या. राष्ट्रसंत जनार्दन स्वामींच्या पंचधातूच्या मूर्तीस आकर्षक पाना फुलांची सजावट करण्यात आली होती, तर मंदिर कळसावर विद्युत रोषणाई करण्यात आली होती. दरम्यान यावेळी प्रारंभी श्री संत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज समाधी स्थानावर व श्री काशी विश्वनाथ महादेव शैक्षणिक व गोपालन ट्रस्टचे अध्यक्ष दत्तात्रय बाळकृष्ण होळकर यांनी आश्रम व शाळेच्या प्रगतीचा अहवाल मांडला. उपाध्यक्ष विलास कोते, सचिव अंबादास अंत्रे यांनी उपस्थित भाविकांचं स्वागत केलंय. भक्तगणांनी हरिनाम संकीर्तन, कीर्तन सेवा, महाप्रसाद अशा आध्यात्मिक वातावरणात सहभागी होत गुरुपौर्णिमा सोहळ्याचा आनंद घेतला. या उत्सवाने कोपरगाव परिसरात अध्यात्म, भक्ती आणि श्रद्धेचा संगम घडवला आहे. यावेळी उपस्थित भाविकांना राष्ट्रसंत जनार्दन स्वामी मौनगिरी आश्रमाच्या वतीने पंचेचाळीस पोते बुंदी, पंचवीस पोते मसाले भात व दहा क्विंटल चिवडा पाकिटाचा महाप्रसाद शिस्तीत वाटप करण्यात आला. गुरुपौर्णिमानिमित्त आयोजित कार्यक्रमात मठाधिपती गुरुवर्य परमपूज्य स्वामी रमेश गिरीजी महाराज, परमेश्वर परमश्रद्धेय स्वामी माधवगिरीजी महाराज, एक हजार आठ महामंडलेश्वर परमपूज्य स्वामी शिवगिरीजी महाराज, परमपूज्य स्वामी ज्ञानानंदगिरीजी महाराज, परमपूज्य साध्वी शारदानंद माताजी, परमपूज्य स्वामी भोलेगिरी महाराज, परमपूज्य स्वामी गणेशगिरी महाराज, परमपूज्य स्वामी दिनेशगिरी महाराज, परमपूज्य स्वामी राघवेश्वरानंदगिरीजी महाराज, परमपूज्य स्वामी विकासगिरीजी महाराज आदी वंदनीय संत महंत शिवभक्त भाऊ पाटील, जनार्दन स्वामी महाराज ट्रस्टचे अध्यक्ष बाळकृष्ण होळकर, ट्रस्टचे विश्वस्त संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा.
लाईट बंद झाला का रे माझा? हा दत्ता क्या बात आहे.
काशी विश्वनाथ गंगे, काशी अमरनाथ गंगे, हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
जनार्दन जनार्दन.
राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज या ठिकाणी कोपरगाव वीट समाधी स्थान या ठिकाणी गुरुपौर्णिमेचा उत्सव भव्य दिव्य अशा स्वरूपामध्ये या ठिकाणी पार पडला आहे. पहाटे सकाळी पहाटेच चा चार ते पाच सद्गुरू जनार्दन स्वामी समाधीची पूजा, मूर्तीला अभिषेक आणि त्यानंतर यथासांग नैवेद्य, नंतर साधू संतांची प्रवचने आणि आरती. आरतीनंतर जे काही भारताच्या कानाकोपऱ्यातून आलेले भाविक त्यांच्याकरता काही क्विंटलची बुंदी बनवली आणि काही क्विंटलचा चिवडा बनवला आणि तो आरतीनंतर त्याची सकाळी सातपासून वाटप सुरू झाली, आत्तापर्यंत चालू आहे. आणि जे काही खेड्यापाड्याचे काही भाविक आले आणि नाही स्वस्त नवीन सर्वांकरताच आणि या ठिकाणी पंक्तीचा महाप्रसाद पंक्तीमध्ये वाटण्यात आला आणि भव्य दिव्य असा गुरुपौर्णिमेचा सोहळा उत्सवात पार पडला.
प्रवेश सुरू. कोपरगाव तालुक्यातील एकमेव ए प्लस मानांकन असलेले रयत शिक्षण संस्थेचे श्री सद्गुरू गंगागीर महाराज science Gautam and Sanjeevani commerce college, Kopargaon, जिल्हा अहिल्यानगर. अकरावी बारावी arts, commerce, science, H S C व्होकेशनलचे प्रवेश सुरू. प्रथमच ए आय सेंटरची सुविधा उपलब्ध. त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा.